आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. आजच्या अभ्यासामध्ये जो आज अभ्यास मी तुम्हाला जे देणार आहे त्या अभ्यासामध्ये ओटीपोटाच्या असणाऱ्या तक्रारी, मासिक पाळीच्या असणाऱ्या तक्रारी, अनेक वेगवेगळ्या असणाऱ्या पोटासंबंधित असणाऱ्या तक्रारी दूर करण्यासाठी आजचा अभ्यास आहे. त्याच्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच वेळेस असं होतं की आपण डॉक्टरकडे जातो, बऱ्याच वेळेस औषधं गोळ्या घेतो आणि सर्व करत असताना देखील आपल्याला कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम नसतो किंवा आपल्या घरचे जे आहेत त्यांनाही कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम नसतो, तरी पण बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याला बाळाचं सुख लाभत नाही. तर आदरणीय डॉक्टर साहेबांच्या ट्रीटमेंट घेत घेत, गोळ्या औषधं घेत घेत, त्यांच्या निदर्शनाखाली राहत राहत जर अभ्यास केला तर कदाचित त्याच्यामध्ये आपल्याला फायदा होऊ शकतो. त्या दृष्टीने आजचा अभ्यास आहे. तर बघा, हा अभ्यास करत असताना आपल्याला आणखीन एक काळजी घ्यायची आहे. आपले जर काही पोटाची शस्त्रक्रिया झालेली असेल किंवा मूत्राशयाची जर काही शस्त्रक्रिया झालेली असेल किंवा अनेक काही वेगवेगळ्या जर काही शस्त्रक्रिया झालेली असेल तर त्या कालावधीमध्ये आपल्याला हा अभ्यास करायचा नाही. तर आता बघूया हा अभ्यास कसा करायचा ते. तर मासिक पाळीच्या तक्रारी, पोटाच्या असणाऱ्या तक्रारी दूर करण्यासाठी अभ्यास. तर बघा, दोन्ही पाय आपल्याला असे पुढे घ्यायचे, डावा पाय असा आपल्याला असं पाठीमागे घ्यायचा आहे. त्याच्यानंतर उजवा पाय आपल्याला असं पाठीमागे घ्यायचा आहे. पाठीमागे घेतल्याच्या नंतर दोन्ही हात आपल्याला असे पुढे घ्यायचे, मुठे दुमडायच्या अंगठ्यामध्ये घेऊन आणि बरोबर नाभीच्या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला मुठी स्पर्श करायच्या. हा जो भाग मांडीचा आणि मुठीचा जो भाग आहे तो भाग आपल्याला पोटामध्ये रुततो आहे. हे करत असताना श्वास बाहेर फेकायचा आपल्याला. श्वास असा बाहेर फेकल्याच्या नंतर सावकाश आपल्याला असं खाली यायचं, पोटावरती चांगला दाब येतो. पोटावरती दाब येत असताना या ठिकाणी आपल्याला श्वास घ्यायचा, सोडत राहायचा आहे. आसनाचं नाव आहे मंडूकासन. मासिक पाळीच्या तक्रारी, पोटासंबंधित असणाऱ्या तक्रारी, त्याच्यानंतर बाळ होण्याची जी समस्या आहे ती समस्या, त्यामध्ये आपल्याला या अभ्यासाने फायदा होऊ शकतो. म्हणून हा अभ्यास जर करत राहिलं तर अनेक पोटासंबंधित असणारे विकार सुद्धा या अभ्यासाने दूर होतात. मग हा अभ्यास किती वेळेस करावा, खाली गेल्याच्या नंतर किती वेळेस थांबावं, तर खाली गेल्याच्या नंतर तर श्वासाची गती तुम्हाला सुरू ठेवायची. त्याच्यानंतर पुन्हा मनामध्ये 10 अंक मोजायचे आणि 10 अंक मोजल्याच्या नंतर तुम्हाला वर यायचं आहे. मग याचे किती आवर्तन करायची, तर सरासरी आपल्याला एक 3 आवर्तन करायची. याच्यातला दुसरा अभ्यास आहे मंडूकासनचा. डावा हाताचा जो तळवा आहे तो नाभीच्या ठिकाणी लावायचा, त्यानंतर उजवा हात, परत आपल्याला श्वास बाहेर सोडायचा आहे, बाहेरच रोकायचा खाली जाईपर्यंत. बघा इकडं ही सावकाश असं आपल्याला खाली यायचं, डोकं खाली लावायचं, नंतर थोडंसं वर घ्यायचं. या ठिकाणी तुम्हाला 10 अंक मोजायची, मनात मोजले तरी चालतील. तर अंक मोजत असताना कसे मोजायत बरं? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. असं सावकाश बाहेर यायचं. खाली असताना मात्र श्वास घ्यायचा आहे तुम्हाला, सोडत राहायचंय. श्वासाची कुठल्या प्रकारची गती आपल्याला सोडायची नाही. मध्यमपैकी श्वास घ्यायचा, मध्यमपैकी सोडायचा. तर हा अभ्यास आपल्याला लाभदायक होऊ शकतो. त्याच्यानंतर पुढचा आणखीन आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर पुढचा अभ्यास करत असताना या ठिकाणी आज या अभ्यास घेऊन आपण याच ठिकाणी थांबतो आहे. पुढे आणखीन पुढचा अभ्यास मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. ओम.